नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Homemade Recipe या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत भेंडीची सुकी भाजी. फक्त पाच मिनिटात ही भाजी तयार होते. ही Bhendi chi Bhaji करण्यासाठी पाव किलो भेंड्या घेतल्यात, त्या स्वच्छ धुवून कापून घेतल्यात. त्यासोबत मिरचीचे तुकडे आणि लसूणही सोलून घेतला आहे आपण. तर सर्वात अगोदर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे दोन चमचे. त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घ्यायची सुरुवातीला. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण मिरची आणि लसणाचे तुकडे टाकून घेणार आहोत. मिरची चांगली परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये कापलेल्या भेंड्या टाकून घेणार आहोत आणि ह्या फक्त परतून घेणार आहोत आणि पाच मिनिटे हे फक्त झाकण ठेवणार आहोत. या वाफेवर शिजवणार आहोत. यामध्ये थोडंही आपण पाणी टाकणार नाही आहोत. आपण त्यावर आता एक झाकण ठेवून घेणार आहोत पाच मिनिटासाठी. पाच मिनटं झाली, आपली भेंडी आता ही चांगली शिजली आहे, तुम्ही बघू शकता. भेंडीचा कलरही तुम्ही बघू शकता हिरवाच राहिला आहे. भेंडी अजिबात चिकट होत नाही, सुटसुटीत होते. सकाळच्या डब्यासाठी हा एक चांगला ऑप्शन आहे. पाच मिनिटात भेंडी तयार होते. चला, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. चला, अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.